बातमी वर्ध्यातून आहे. वर्ध्याच्या आर्वी तालुक्यातील मांडला गावाजवळ एक तीन वर्षांचा मुलगा अचानक गायब झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या चिमुकल्याला शोधायला गेल्या चाळीस तासांपासून वनविभाग आणि पोलिसांचा चमूनी जंगलाचा पूर्ण भाग हा पिंजून काढला आहे. वर्ध्याच्या आर्वी तालुक्यात ही घटना घडली आहे. मांडला गावाजवळ एक तीन वर्षांचा मुलगा अचानक गायब झालाय आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
Wardha जिल्ह्यातील आर्वी नजीकच्या मांडला जंगलामध्ये मी आज आहे. या ठिकाणी एक तीन वर्षाचा मुलगा हरवलेला आहे. दिनांक बारा ता तारखेपासून म्हणजे बुधवारी दुपारी एक वाजतापासून तो हरवला आहे आणि तब्बल चाळीस तास झाले या सर्व घटनेला उलटून अद्याप त्याचा शोध लागला नाही. वन विभाग कसोशीने प्रयत्न करत आहे त्याचा शोध घेण्यासाठी. आपण या ठिकाणी बघू शकता, वन विभागाचे पूर्ण टीम, पूर्ण कर्मचारी जे आहे पूर्ण जंगल पिंजून काढत आहे, कारण याच ठिकाणाहून तो पूर्ण मुलगा कुठेतरी हरवला असावा असं अशी आशंका आहे. त्या संदर्भात पोलीस पथक सुद्धा कार्यरत आहे आणि वन विभागाच्या दोन तीन चमू सुद्धा कार्यरत आहे. जंगलाचा कानाकोपरा सगळा येथे तपासून पाहत आहे, परंतु अद्यापही या विषयाचं कोणत्याही प्रकारचं यश त्यांना आलेलं नाही. परंतु त्यांची सर्च मोहीम जी आहे अद्यापही सुरू आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी तळेगाव वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी सूर्यवंशी साहेब आहे. आपण जाणून घेऊया सर, काय सर्व एकंदरीत घटना आहे आणि आपली तपास मोहीम कशी चालू आहे?
आपण बारा तारखेला दुपारी वाटतं तो मुलगा गायब झाला आहे अशी घटनाची माहिती भेटताच आपले वन कर्मचारी, कारण की ते लोक राहणार आहेत, ते आपल्या वन हद्दीच्या बाजूलाच राहतात, त्यामुळे त्यांनी आधी वन विभागालाच कळवलं. त्यानंतर आपले वन विभागाचे कर्मचारी जागेवर आले. त्यानंतर पूर्ण सर्च मोहीम चालू आहे बारा तारखेपासून. बारा तारखेला आपण रात्री दोन वाजेपर्यंत सर्च मोहीम केली तरी आजूबाजूच्या एरियात काही दिसून आलं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सुद्धा आपण सकाळीपासून सर्च मोहीम केली आणि पोलिसांच्या जॉईंट ऑपरेशननी सुद्धा सर्च मोहीम केली. जवळपास शंभर ते दीडशे लोकांनी पूर्ण जवळपास पाच सात किलोमीटरचा एरिया आपण तपासून पाहिला, पण त्यात काही आढळून आलं नाही. म्हणजे बिबट वगैरेचं असलं असतं किंवा कोणत्या वन्य प्राण्यांना नेलं असतं तर काही ब्लड वगैरे काहीतरी आपल्याला आढळून आलं असतं, पण ते अद्याप तरी काय अजून आढळून आलं नाही. तरी सुद्धा आमची सर्च मोहीम अजून चालूच आहे, अजून नेलं असेल.
नक्कीच चाळीस तास उलटले या घटनेला, परंतु अद्यापही त्याचा शोध लागला नाही. कदाचित आपला आपला कयास काय म्हणतो, या वन वन विभागाच्या अंदरमध्ये असं काही घडलं असावं की फक्त ही अफवा असावी?
वन म्हणजे वन विभागाच्या अंदर तर आता दिसून तर आलं नाही, आमच्या जो एरियात त्या एरियात तर काय आढळलं नाही, पण आता आउटसाईडला काय होऊ शकतं ते आपण सांगू शकत नाही, कारण की आता ब्लॅक मॅजिक वगैरे ते असू शकतं, त्याचा आपण काही शंका, आता त्याच्याविषयी अजून तपास चालू आहे पोलिसांचा पण कसून, पण आता ते कळेल आता काय घटना घडली ते नाही का लवकरच.
नक्कीच गेल्या चाळीस तासापासून वन विभाग जो आहे या सर्व तपासा या सर्व घटनेचा तपास करत आहे. म्हणजे कोण काना कोपरा जो आहे हा पिंजून काढताय जंगलाचा, परंतु अद्यापही वन विभागाला या संदर्भात यश आलं नाही. जर वन्य प्राण्यांनी त्या मुलाला उचलून नेलं असतं तर त्या त्या अशा जे काही संकेत मिळाले असते, काही पुरावे देखील सापडले असते, परंतु अद्यापही वन विभागाला असे काही पुरावे सापडले नाही. त्याच्यामुळे वन विभाग पोलिसांच्या मदतीने सर्च मोहीम हे राबवतच आहे.